नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आकाश मोटर्स जालना रोड बीड येथून धाराशिव जिल्ह्यातील बळीराजा आज ट्रॅक्टर खरेदी करीत आहेत. आज त्यांनी सन जे डी सनराईज अठरा एच पी तीन सिलेंडर खरेदी केलेला आहे. आज ते घेऊन जात आहेत. आज गा वार गुरुवार आहे. आज मुहूर्ताचे म्हणजे गुरुवारी त्यांना आज विशेष म्हणून न्यायचा होता. त्यांनी आपल्याकडे सहा दिवसापूर्वी बुकिंग केली होती. आज ते घेऊन जात आहेत. आतापर्यंत आम्ही कमीत कमी सनराईजचे एक पासष्ट ते सत्तर ट्रॅक्टर आता दिलेले आहेत शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये. शेतकऱ्यांना कशा प कसा पसंतीस पडला आहे आज आपण शेतकऱ्याच्या तोंडून ऐकणारच आहोत. सन जे डी सनराईज अठरा एच पी तीन सिलेंडर व्ही एस टी engine चोवीस एच पीचा गिअरबॉक्स या आणि व्ही व्हायब्रेशन विहिरीत ऑपरेशन याच्यामुळे शेतकऱ्यांनी त्याला एकदम असं धूम मचवल्यासारखं मागणी झाली आहे. आणि त्याच्यातली त्याच्यात ही जी अडीच फुटी सौ सिंगल सिलेंडरमधले होते त्याच्यावर जे डी सनराईजने मात केलेली आहे. आज आपण शेतकरी राजाचा धाराशिव जिल्ह्यातील परिचय घेऊया, त्यांची ओळख करून घेऊया आणि कशामध्ये वापरणार आहेत तेही सांगतील. सर नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेले आहेत?
मी धाराशिव जिल्ह्यातून कळंब तालुका गोविंदपूर गाव आहे.
बरं, आपलं नाव सांगा शेतकरी राजांना.
मयूर उत्तमराव मुंडे.
बोल बोल बोल. तुम्हाला म्हणजे कशामध्ये वापरणार आहे?
हे मी ऊसाच्या कामासाठी घेतले. माझ्याकडे पाच सहा एकर ऊसाची शेती आहे आणि माझा निव्वळ खर्च खुरपणावर पन्नास साठ हजार रुपये झालेला आहे. त्याच्यामुळे मला वाटलं की आता काहीतरी आपल्याला पर्याय म्हणून ह्या ट्रॅक्टर घ्यायचा होता मला, आणि त्यातली त्यात हा तीन सिलेंडरमध्ये मिळाला. आणि आम्ही पूर्ण पंढरपूर, पुन्हा दुसऱ्या साईड सोलापूर, बार्शीकडे सगळीकडे चौकशी केली, पण मला सिंगल पिस्टनमधलेच ट्रॅक्टर बघायला मिळत होते. पण हा तीन सिलेंडरमध्ये मिळाल्यामुळे मी इथे येऊन घेत आहे ट्रॅक्टर.
बरं, शेतकरी राजाला तुम्ही ज्या शेतकऱ्यांकडे सिंगल सिलेंडरचा ट्रॅक्टर बघितला होता, कुठल्या कंपनीचा बघितला होता?
हा, आम्ही आमच्या गावाजवळ गोविंदपूर एक मोहा एक गाव आहे, तिथल्या शेतकऱ्यांना कंपनीचा घेतला होता ट्रॅक्टर. त्या शेतकऱ्याच्या आम्ही शेतात पाहण्यासाठी गेलो होतो, डेमो पाहण्यासाठी. त्यांनी सांगितलं की हा सिंगल पिस्टनमध्ये ना हा लवकर गरम होतो. मग गरम होतो त्याच्यामुळं आम्हाला वाटलं की बाबा आता मी तेव्हा मी मला माहीत नव्हतं सनराईज कंपनीबद्दल. मग असंच यूट्यूबवर सर्च करत मला कळालं. नंतर मग पुन्हा मी इथे आलो.
बरं, हा सनराईज तुम्ही खरेदी केलेला आहे, आज डिलिव्हरी घेऊन जात आहे. बरं, आपण बुकिंग किती दिवसापूर्वी केली?
बुकिंग करून मला सहा दिवस झाले होते. सहा दिवसात आज मला ट्रॅक्टर मिळाला.
बरं, तुम्हाला आकाश मोटर्सनी जसं तुम्हाला अपेक्षित होतं तशी सेवा दिलेली आहे, मान सन्मान, तुम्हाला वागणूक कशी वाटली आकाश मोटर्सची ती शेतकऱ्याच्या?
नाही नाही, जे आहे ते त्यांनी बोलून क्लिअर जिथल्या तिथं आम्हाला सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. त्यांनी सगळं आमचं क्लिअर केलेलं आहे, काहीच त्यांची अडचण नाही.
धन्यवाद सर. त्याचबरोबर आज धाराशिव जिल्ह्यातील ट्रॅक्टर न्यायला बळीराजासोबत त्यांचे सहकारी आले आहेत, नातेवाईक आहेत, त्यांचाही आपण आज परिचय घेऊया. सर, तुमचं नाव काय आहे?
अतुल शिवाजी पाटील, तालुका धाराशिव, कळंब तालुका, जिल्हा धाराशिव.
बरं. जिल्हा धाराशिव. बरं, आज तुम्ही ट्रॅक्टर त्यांच्यासोबत घेऊन जात आहेत, तुम्हाला कसा वाटला ट्रॅक्टर?
हा दिसायला चांगला आहे आणि सगळ्यात त्याची रुंदी कमी आहे, हे अडीच फूट रुंदी आहे.
अडीच फूट आहे.
ऊसासाठी एक नंबर अ, चालतो.
बरं, आणि तुम्ही सगळे समाधानी आहे? खुश आहे का?
हो, हे सगळे समाधानी समाधानी आहे.
शुभेच्छा, धन्यवाद. त्याचबरोबर आज आमचे आज दुसरे त्यांच्यासोबत शेतकरी राजे आलेले आहेत, त्यांचंही नाव विचारू आणि तेही आज ट्रॅक्टर घेऊन जात आहेत. सांगा, तुमचं नाव सांगा.
विठ्ठल सुनील मुंडे. हा ट्रॅक्टर चांगला आहे.
आणि आज तुम्ही ट्रॅक्टर घेतलेलाच आहे, आज डिलिव्हरी घेऊन जात आहे. आज सगळ्यात वेगळा ट्रॅक्टर आपण घेऊन जात आहे शेतीच्या मशागतीसाठी. आज तुम्ही आनंदी आहे?
हो, आनंदी आहोत. वेगळा भेटला आणि आम्हाला जसा पाहिजे तसा भेटला, त्याच्यामुळे आम्ही आनंदी आहोत.
धन्यवाद. बघा, शेतकरी राजाने हे मुलाखत दिली, सगळे त्यांच्यासोबत आले, सर्व समाधानी आहेत, डिलिव्हरी घेऊन जात आहेत. सर, बघा शेतकरी राजांनो, आज इतक्या आनंदी उत्सवात ते आज ट्रॅक्टर घेऊन जात आहेत. त्यांनी विविध प्रकारच्या त्यांनी त्यांच्या तोंडून सांगितले आहे की त्यांनी शेतकरी राजाकडे दुसऱ्या ट्रॅक्टर बघितलेला आहे, त्याची काय कंडिशन होते. कारण हा मराठवाड्यातला संताची भूमी आहे, संताच्या भूमीमध्ये ट्रॅक्टर जात आहे. आणि त्याचबरोबर आमचा जो भाग आहे मराठवाड्याचा, हा दुष्काळ भाग म्हणून ओळखला जातो. कारण या या भागामध्ये दोन वर्षे तीन वर्षे पाऊस कमी असतो, त्याच्यामुळे जमीन एकदम हार्ड होते. जेव्हा साठ साठ एच पीचा नांगर आम्ही आमच्या शेतामध्ये टाकतो, त्यावेळेस नांगराचे फाळेही मोडले जातात. त्यामुळे ताकदीचाच आमच्याकडं ट्रॅक्टर चालतो. हा अठरा एच पी तीन सिलेंडर हा सत्तावीस एच पी तीस एच पीचं काम करणार आहे. त्याचबरोबर आपण आज ऑफर आमची ट्रॅक्टर, रोटावेटर आणि पाळी तीन लाख सत्तर हजारामध्ये देत होतो. एक तारखेपर्यंत ही ऑफर आहे. एक तारखेनंतर हा पाळी कंपनी देत देणार नाही, तीन सत्तरमध्येच आहे. तरी जास्तीत जास्त बुकिंग करून घ्यावा आणि अधिक आपल्या जिल्ह्यामध्ये कुठं ट्रॅक्टर आले असतील, डेमो बघायचे असतील शेतकऱ्याला तर संपर्क करावा. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव शेहेचाळीस चारशे शेहेचाळीस चारशे शेहेचाळीस ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकाहत्तर एकावन्न एकावन्न. धन्यवाद.